सावरटोला येथे बैलपोळ्याचा उत्साह, पण बैलांच्या संख्येत घट चिंताजनक. अर्जुनी मोरगाव तालुक्यातील सावरटोला येथे दिनांक 22 ऑगस्ट रोजी गावात पारंपरिक रीतिरिवाज व ढोल ताशांच्या गजरात बैलपोळा उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळपासून गावकऱ्यांनी आपापल्या बैलांची सजावट करून त्यांना सुंदर गोंडस वेशभूषा परिधान केली. त्यानंतर गावात बैलांची मिरवणूक काढण्यात आली. या उत्सवात नागरिक, महिला मंडळी तसेच बालगोपाल मोठ्या संख्येने सहभागी झाले. पूजा अर्चा, नारळ फोडणे व बैलांना गोडधोड खाऊ घालून शेतकऱ्यांनी आपली परंपरा जपली. गावात ऐक्याचे व आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. मात्र यावर्षी वाढत्या बैलांच्या कत्तलीमुळे बैलांची संख्या लक्षणीयरित्या घटल्याचे स्पष्टपणे जाणवले. शेतकऱ्यांचा सखा मानला जाणारा बैल कमी होत चालल्याने गावकऱ्यांमध्ये हळहळ व्यक्त करण्यात आली. शेतीचा आधार बैल तोच झाला दुर्मिळ. सणात त्याची उणीव मनाला लागे विलक्षण कळ. गावातील ज्येष्ठ नागरिकांनी यावेळी बैल संवर्धनाचे महत्त्व पटवून सांगत पुढील पिढीसाठी या सणाचे महत्त्व टिकवून ठेवण्याचे आवाहन केले. दुसऱ्या दिवशी सकाळी पारंपरिक मारबत काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात ताशांच्या तालावर युवकांनी नृत्य करत गावातून मिरवणूक काढण्यात आली. मारबत म्हणजे बैलपोळ्यानंतर काढला जाणारा आनंद सोहळा, ज्यात गावातील तरुण मंडळी उत्साहाने सहभागी होतात. लोकगीत, जयघोष व पारंपरिक झेंडे घेऊन काढण्यात आलेली ही मिरवणूक पाहण्यासाठी गावकरी मोठ्या संख्येने जमले होते. या कार्यक्रमाला सरपंच युवराज तरोने, पोलीस पाटील शंकर तरोने, तंटामुक्ती अध्यक्ष भीमराव रामटेके, पांडुरंग भोपे, रघुनाथ शिवणकर, यादवराव तरोने, दुधराम मेश्राम, सामाजिक कार्यकर्ता रुद्रम तरोने, सुनील तरोने, मराठा सेवा संघ जिल्हाध्यक्ष गोंदिया रविकुमार मेश्राम, मनोहर तरोने, यादव हेमने, घनश्यामजी डोळे तसेच इतर मान्यवर, सर्व गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. News reporter Suresh Jipkate, Zee India 24 तास, गोंदिया.
टोलावासी, इथं आम्ही सर्व शेतकरी बंधू आणि आमचे सर्व उपस्थित इथले पोलीस पाटील साहेब आहेत, आदरणीय आदरणीय सरपंच साहेब इथं उपस्थित आहेत आणि आदरणीय सर्व गावकरी मंडळी इथं उपस्थित आहेत. आमचा जस्ट आता तानापोळ्याचा, तानापोळा सॉरी, बैलपोळ्यांचा कार्यक्रम जस्ट आता आटपलेला आणि मोठ्या संख्येत इथं लोक उपस्थित होते ह्या पोळ्याला आणि मोठ्या संख्येत प्रत्येक वर्षी हे उपस्थित असतात. इथं खूप उत्साहाने हा पोळा सेलिब्रेट केला जातो. प्रत्येक गावकरी ह्या पोळ्यामध्ये सहभागी असतात. यावर्षीला प्रत्येक गावकरी सहभागी होऊन या पोळ्याचा कार्यक्रम एकदम सुंदर पद्धतीने ऑर्गनाईज केला आहे. आमच्या गावामध्ये प्रत्येक वर्षीला पोळा जो उत्सव होतो, ते पोळ्याला पोळ्यांच्या जोड्या ज्या असतात, त्या जोड्यांकरिता एक छानसं, म्हणजे छानसं एक बक्षीस इथं ठेवल्या जातो की जे चांगली जोडी आहे, जो शेतकरी चांगल्या प्रकारे जे जोडी सांभाळतो आणि तिचे व्यवस्थापन करतोय, अशा जोडीला प्रथम क्रमांक दिला जातो. यावर्षी ते प्रथम क्रमांकाच्या मध्ये आम्ही तीन सुग्रासचे बोरे ठेवलेले होते. द्वितीय क्रमांक ज्या जोडीला गेला तिला दोन सुग्रासचे बोरे आणि तिसरं क्रमांक ज्या जोडीला गेला तिला एक सुग्राचा बोरा असं एक पारितोषिक ठेवण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे आम्ही शेतकरी बांधवांना पण इथं आमच्या मंडळाच्या माध्यमातून, आम्ही गावकऱ्याच्या माध्यमातून त्यांना पण आम्ही बक्षिसं देतोय. जर ह्या गावामध्ये चांगला शेतकरी जो एकदम शेतकऱ्याच्या वेशभूषेमध्ये जो शेतकरी येतोय आणि त्याला चांगली मार्किंग जर मिळाली, इथे एक कमिटी आहे, 5 लोकांची कमिटी असतोय, ती 5 लोकांची कमिटी त्यांची मार्किंग करतोय आणि मार्किंग केल्यानंतर जो जशी उत्कृष्ट जोडी आहे त्याचप्रमाणे उत्कृष्ट शेतकरी, शेतकरी मीन्स त्याच्या वेशभूषेमध्ये तो एक शेतकरी बाणामध्ये असलेला शेतकरी, अशा शेतकऱ्याला प्रथम क्रमांक दिला जातो. आम्ही त्याच्यामध्ये प्रथम क्रमांक ज्या शेतकऱ्याला मिळाला त्याला एक फॅन देण्यात आला. सेकंड शेतकरी ज्याला होता त्याला एक कुकर बक्षीस देण्यात आला आणि तृतीय क्रमांक ज्या शेतकऱ्याला मिळाला त्याला एक दुधाकरिता एक कॅटलीचं गिफ्ट देण्यात आलं. अशा प्रकारे विविध प्रकारचे इथं गिफ्ट देण्यात येतात. त्याप्रमाणे इथं पुन्हा इथं जे ते काय म्हणतात त्याला, झडती आपण जो म्हणतोय ते झडतीसाठी पण इथं कॉम्पिटिशन ठेवला जातो आणि झडतीमध्ये प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांक त्याला पण दिला जातो. प्रथम क्रमांक ज्या झडती म्हणणाऱ्याला गेला त्याला 1001 रुपयाचं बक्षीस, दुसऱ्याला 701 रुपयाचं बक्षीस आणि तृतीय क्रमांक ज्या ज्या झडती म्हणणारा जो आमचा गावातील नागरिक आहे त्याला 501 रुपयाचे, असं तिघांनाही बक्षीस दिला जातो. यानंतर आणि मारबत हे खूप चांगल्या प्रकारे सर्व गावकऱ्यांचे सहकार्य आणि सगळ्या गावकऱ्यांची एक रॅली निघतो आणि एक खूप मोठी एक मारबत तयार केली जातो आणि ती मारबत आम्ही गावात एक रॅली करून गावातल्या रूढी जुन्या म्हणजे चुकीच्या रूढी ज्या आहेत आपल्या गावामध्ये, चुकीच्या व्यवस्थापन जे आहे याच्या अगेन्स्टमध्ये ती आम्ही मारबत काढतो की ह्या गावातून ह्या अशा प्रथा ज्या आहेत त्या नष्ट झाल्या पाहिजेत, ह्या गावात अस्वच्छता जी आहे ती निघून गेली पाहिजे, गावामध्ये बिमार.